सर, जसे की आता दहावी आणि बारावीचे निकाल या ठिकाणी, तर दहावीवाल्यांसाठी एक मोठा प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होतो की त्यांना कोणत्या फॅकल्टीमध्ये आपला करिअर गायडन्स घ्यायला पाहिजे.
महत्त्वपूर्ण पहिल्या पर्यायाबद्दल बोलू. अ, अकरावी आणि बारावीमध्ये जर तुम्ही पाहिलं तर आपल्याकडे अ, तीन शाखा आहेत. अ, कला शाखा म्हणजे आर्ट्स, अ, वाणिज्य शाखा म्हणजे कॉमर्स आणि स- विज्ञान शाखा म्हणजे अ, जाणाऱ्या विद्यार्थ्यांचा जो कल आहे तो सर्वात जास्त कल आजकाल अ, मेट्रो सिटीमध्ये डिफर करतो.
सायन्सकडे. हा झालेला आहे.
काही मेट्रो सिटीजमध्ये बिझनेस, मार्केटिंग या हुशार विद्यार्थी आहेत तर त्याने सायन्सच घेतलं पाहिजे.
ज्यांना खूप फील्डमध्ये जायचं
मी
मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि पुन्हा एकदा एम एच नाईन्टीन न्यूजच्या ऑन the रेकॉर्डच्या एपिसोड्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण आज एपिसोड आपण करणार आहोत जे आहे शिक्षणावर, की जे आज सध्याच्या स्थितीमध्ये आपण बघू शकतात की विद्यार्थ्यांचा शिक्षणाकडे ओढ कमी होत आहे आणि नुकताच जर सर्वेकडे महाराष्ट्रामध्ये दहावी आणि बारावीचे विद्यार्थ्यांचे रिझल्ट या निकाल या ठिकाणी लागलेला आहेत. त्याच मार्गदर्शनासाठी आज आपण आपल्या स्टुडिओला जितेंद्र पाटील सरांना बोलवलेलं आहे. मॅथ्स लाईफ अकॅडमी म्हणून त्यांची या ठिकाणी भुसावळ शहरात अकॅडमी आहेत. मागील वीस वर्षापासून शिक्षक क्षेत्रामध्ये ते या ठिकाणी काम करत आहेत. त्यांच्याकडनं आज आपण महत्त्वपूर्ण या ठिकाणी मार्गदर्शन आपण या घेणार आहोत विद्यार्थ्यांसाठी. सर, सर्वप्रथम एम एच नाईन्टीन न्यूजच्या ऑन the record एपिसोडला आपलं हार्दिक स्वागत आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
सर, जसे की आता दहावी आणि बारावीचे निकाल या ठिकाणी लागलेले आहेत, तर दहावीवाल्यांसाठी एक मोठं प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होतो की त्यांना कोणत्या फॅकल्टीमध्ये आपला करिअर गायडन्स घ्यायला पाहिजे, म्हणजे करिअर निवडायला पाहिजे.
रस बरोबर.
तर आर्ट्स आहे, कॉमर्स आहे, सायन्स आहे, त्याचबरोबर व्यतिरिक्त डिप्लोमा असतील, इंजिनिअरिंग सेक्टर असतील, I T I असतील, तर त्यांना कोणता पर्याय निवडावा आणि कसं त्यांना करिअर आपल्या पुढे जावा, काय मार्गदर्शन?
अ, सर, सर्वप्रथम तर न्यूज चॅनलचे आभार मानतो. आणि अ, सर, दहावीच्या नंतर विद्यार्थ्यांपुढे तीन मार्ग उपलब्ध आहेत सर. अ, जसं की ते विद्यार्थी एकतर पहिला पर्याय असेल की तो अकरावी आणि बारावी अ, ला प्रवेश घेऊ शकतात. दुसरा ऑप्शन त्यांच्याकडे आहेत की ते डिप्लोमा कोर्सेस करून अ, पुढे करिअर करू शकतात. किंवा तिसरा पर्याय त्यांच्याकडे की I T I कडे जाऊन ते अ, त्या त्याच्यामध्ये ते करिअर करू शकतात. तर आपण सध्या म- महत्त्वपूर्ण पहिल्या पर्यायाबद्दल बोलू. अ, अकरावी आणि बारावीमध्ये जर तुम्ही पाहिलं तर आपल्याकडे अ, तीन शाखा आहेत. अ, कला शाखा म्हणजे आर्ट्स, अ, वाणिज्य शाखा म्हणजे कॉमर्स आणि स- विज्ञान शाखा म्हणजे सायन्स. तर जर मागच्या एक आठ ते दहा, आठ दहा म्हणण्यापेक्षा पंधरा वर्षापासून मला असं वाटतंय की पंधरा वर्षापासून सायन्सकडे अ, जाणाऱ्या विद्यार्थ्यांचा जो कल आहे तो सर्वात जास्त कल आजकाल झालेला आहे.
त्याच्या तुलनेत कम्पॅरेटिव्हली सेकंड नंबरला कॉमर्सकडे जाणाऱ्या विद्यार्थ्यांचा कल आहे आणि मग थर्ड नंबरला कला शाखेकडे जाणाऱ्या विद्यार्थ्यांचा कल आहे. हा मेट्रो सिटीमध्ये डिफर करतो. काही मेट्रो सिटीजमध्ये कॉमर्सकडे जाणाऱ्या विद्यार्थ्यांचा कल सर्वात जास्त आहे आणि सायन्सकडे दोन नंबर आणि आर्ट्सकडे तीन नंबरला विद्यार्थ्यांचा कल आहे. तर तिन्ही शाखा या त्यांच्या त्यांच्या जागेवर इक्विव्हॅलंट आहेत. आपण असं म्हणू शकत नाही की कला शाखा खूप निम्न दर्जाची आहे किंवा वाणिज्य शाखा निम्न दर्जाची आहे, असं आपण म्हणू शकत नाही. सायन्स शाखेमध्ये ज्या विद्यार्थ्यांना टेक्निकल किंवा मेडिकल फील्डमध्ये करिअर करायचं असेल त्यांनी सायन्सकडे अप्रोच व्हावं. त्यानंतर ज्यांना बिझनेस, मार्केटिंग या फील्डमध्ये जायचं असेल त्यांनी कॉमर्स फील्डकडे जावं किंवा सी ए, सी एस याकडे जर तुम्हाला कल असेल तर तुम्ही वाणिज्य शाखेकडे प्रवेश घ्यावा. आणि कला शाखेकडे प्रवेश घेणाऱ्या मोस्ट ऑफ विद्यार्थ्यांची जी संख्या आहे आज रोजी मी जेवढे ऑब्झर्व केले आतापर्यंत की ज्या विद्यार्थ्यांना U P S C, M P S C म्हणजे ज्या स्पर्धा परीक्षांकडे ज्यांना जायचं असेल ते विद्यार्थी जनरली कला शाखेकडे जातात. असं काही नाही आहे सर की खूप हुशार विद्यार्थी आहेत तर त्यांनी सायन्सच घेतलं पाहिजे. मी स्वतः माझ्या करिअरमध्ये असे बरेचसे हुशार विद्यार्थी पाहिलेले आहेत की ज्यांनी स्वतः आर्ट्समध्येच प्रवेश घेऊन त्यांचं करिअर केलेलं आहे. अकरावी बारावीला प्रवेश घेतानाच त्यांनी आर्ट्समध्ये घेतला आहे. आपल्याकडे काही कॉलेजेस आहेत की जे इंग्लिश मीडियममध्ये पण तिथे कला शाखा उपलब्ध आहे. जनरली काय झालंय की आता सध्या सीबीएसई माध्यमाच्या शाळा जास्त उपलब्ध आहेत भुसावळ शहरात पण म्हटलं तरी, आणि इतरही जनरली पालक लहान मुलाला पण टाकताना सीबीएसई शाळेमध्ये टाकतो आणि मग त्यांचं होतं असं की ते इंग्रजी माध्यमात शिकायला जातात आणि मग अकरावी बारावीला आल्यानंतर त्यांच्या मनात हे भाऊ बसतो की आपल्याला कला शाखा मराठी मीडियममध्ये शिकता येईल की नाही, सॉरी इंग्लिश मीडियममध्ये शिकता येईल की नाही. तर कला शाखेतले पण विषय इंग्रजीमध्ये शिकवणारे महाविद्यालय आहेत, तुम्ही तिथे प्रवेश घेऊनही तुमचं करिअर घडवू शकता. आणि जर युपीएससी स्पर्धा परीक्षा जर तुम्ही पाहिल्या तर स्पर्धा परीक्षेमध्ये सर्वात जास्त कल हा कला शाखेतल्या विद्यार्थ्यांचाच असतो, ज्याच्यात तुम्ही history, geography, economics, political science यांचा जर तुम्ही प्रॉपर आणि परफेक्ट अभ्यास केला तर तुम्हाला एक चांगलं यश स्पर्धा परीक्षेमध्ये मिळू शकतं. असे पण काही विद्यार्थी बघितलेले आहेत मी की जे अकरावी बारावीला त्यांनी सायन्स केलं आणि नंतर त्यांना लक्षात आलं की यार आपण आपण आर्ट्स घ्यायला हवं होतं किंवा आपण आर्ट्स घेतलं तर आपण स्पर्धा परीक्षेमध्ये जाऊ शकतो. त्यांनी अकरावी बारावी सायन्स करून मग first year, second year, third year B A करून ते आता चांगल्या ठिकाणी उच्चस्थ पदावर आहेत. माझे स्वतःचे विद्यार्थी पण आहेत. तर विद्यार्थ्यांनी निवडताना थोडा विचार करावा, निवड चुकणार नाही याची काळजी घ्यावी असं मला वाटतं. की काही साठ पासष्ट टक्के असलेले विद्यार्थी आहेत की ज्यांना असं वाटतं की नाही आपल्याला सायन्सच केलं पाहिजे, आपल्याला त्याच्याशिवाय पर्याय नाही, किंवा आपल्याला आज रोजी कमी मार्क पडले, पुढे भविष्यामध्ये आपल्याला कोणी विचारणार नाही म्हणून ते सायन्स घेतात, तर असं विद्यार्थ्यांनी करू नये असं मला वाटतं.
सर, जसे की सायन्सची जी फॅकल्टी आहे, त्याचबरोबर कॉमर्सची आहे आणि आर्ट्सची आहे, तर जसं की आपण स्पष्टीकरण तर केलेलंच आहे की ज्यांना टेक्निकल फील्ड्समध्ये जायचं असेल ते सायन्स निवडू शकतात, मार्केटिंग असेल किंवा सी एस सी एस असेल आणि किंवा कला क्षेत्राचा भाग असेल.
हां,
तर याच्यामध्ये स्पेशल जसं की आता दहावीमध्ये जर निवडण्याचा त्यांना प्रयत्न केला, आर्ट्स निवडले, तर आर्ट्समधून अजून ते पुढे काय करतील
आर्ट्समध्ये सर मला ओके ओके
किंवा कॉमर्समध्ये पुढे काय करतील किंवा सायन्समध्ये पुढे काय करू शकतात, सगळ्यात म्हणजे बेस काय आहे त्याचा?
आर्ट्समध्ये तुम्ही स्पेशलायझेशन सब्जेक्ट करू शकता. त्यानंतर नेट सेट ह्या एक्झाम्स देऊन ते उच्चस्थ प्राध्यापकांच्या जागेवरती ती येऊ शकतात किंवा ते रिसर्च फील्डमध्ये जाऊ शकतात. त्यानंतर आणखी एक फील्ड अशी आहे की आर्ट शा कला शाखेमध्ये एंट्री केल्यानंतर तुम्ही सोशल वर्क नावाची एक फॅकल्टी आहे, ज्यात तुम्ही B S W, M S W, M S W करून किंवा अशा आज तुम्ही बसलेले आहात मास कम्युनिकेशन ते करू शकतात, त्या कम्युनिकेशन फील्डमध्ये पण ते जाऊ शकतात.
M S W.
हे कला शाखेमध्ये जाण्याचे बरेचसे ऑप्शन्स त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. वाणिज्य वाणिज्य शाखेमध्ये जर ते गेले तर पहिला ऑप्शन त्यांच्याकडे अवेलेबल आहे की अकरावी बारावी करून त्यांनी सी ए फाउंडेशन वगैरे कोर्सेस करायचे. त्यानंतर सी ए आणि सी एस या दोन मेजर कोर्सेस कॉमर्सचे, यात तुम्ही जाऊ शकतात. जर समजा यात तुम्ही म्हणजे अनसक्सेसफुल नाही म्हणू शकत आपण त्याला, पण समजा यात तुम्हाला इंटरेस्ट नसेल किंवा यात तुम्हाला जायचं नसेल तर मग तुमच्याकडे दुसरा ऑप्शन अवेलेबल आहे बी कॉम. त्याच्यानंतर तुम्ही बी सी ए पण करू शकता after commerce. B B B A, B C A म्हणजे management courses, B B M bachelor of business management याच्याकडे पण तुम्ही जाऊ शकता. यानंतर मास्टर्स डिग्री अवेलेबल आहे. त्यानंतर तुम्ही एम बी ए करू शकता. एम बी ए मध्ये बऱ्याचशा ब्रँचेस अवेलेबल आहे, M B A marketing, M B A finance, यातही वाणिज्य शाखेचा विद्यार्थी जाऊ शकतो.
सर एक म्हणजे जसं की आपण उदाहरण जर घेऊन जर आपण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याचा जर प्रयत्न केला की आपण बघू शकतात की आपण पब्लिक सर्व्हिस कमिशनचं जर आपण बोलणं केलं, महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन असेल किंवा युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन असेल, त्याच्या माध्यमातून I S I P S निवड होत असतात. त्याचबरोबर लॉ न्यायालय आहे, कोर्ट आहे, लॉयर्स आहे, मोठे मोठे लॉयर्स आहेत आपल्याकडे, त्याचबरोबर मोठे मोठे सायंटिस्ट आपल्या भारत देशात झालेले आहेत.
बरोबर बरोबर.
तर ह्या तिघी फॅक्ट म्हणजे एक उदाहरण म्हणून आपण सांगत आहे की यांना कसं जे लोक बघण्याचा दृष्टिकोन आहे त्यांचा आणि त्या माध्यमातून त्यांना फील्ड निवडायची आहे, तर त्यांच्यासाठी आपण मार्गदर्शन काय करणार?
सायन्स फील्ड जर तुम्ही घेतली तर तुम्ही रिसर्चकडे पण जाऊ शकता. हा आणखी एक मला एक मुद्दा थोडासा सांगायचा वाटतं, थोडासा प्रश्न मी थोडा मागे घेतो. यानंतर अकरावी बारावी सायन्स करून मुलांना असं माहिती आहे की फक्त आपण इंजिनिअरिंग किंवा मेडिकल हे दोनच फील्ड निवडता येतात. आणि आज रोजी मुलांचा असा कल आहे की एकदा अकरावी बारावी सायन्स घेतलं म्हणजे एक तर आम्ही डॉक्टर बनेल नाही तर इंजिनियर बनेल, तर असं काही भाग नाही आहे. तिसरा एक भाग महत्वाचा सांगतो की इंजिनियर आणि डॉक्टर्सपेक्षा देशाला आज रोजी सायंटिस्टची गरज आहे. तर विद्यार्थ्यांनी रिसर्चकडे वळावं यासाठी गव्हर्नमेंटचा एक दृष् एक उपक्रम पण आहे. जर तुम्ही बोर्डाच्या काहीतरी मला वाटतं टेन पर्सेंटाईल किंवा ट्वेंटी पर्सेंटाईलमध्ये जर असाल तर त्या विद्यार्थ्याला एम एस सी होईपर्यंत गव्हर्नमेंट स्कॉलरशिप देते. आता यावर्षी आहे की नाही मला माहित नाही, पण मागच्या वर्षीपर्यंत होती. तर त्यांना ती स्कॉलरशिप दिली जाते. एक सर्टिफिकेट त्या रिझल्टच्या सोबत येतं. जर त्या विद्यार्थ्याने B S C physics, chemistry, mathematics आणि बायोलॉजी म्हणजे जे जे चार मेजर सब्जेक्ट आहे यात जर प्रवेश घेतला आणि यात जर त्याने एम एस सी पर्यंत गेला तर त्या विद्यार्थ्याला गव्हर्नमेंट पूर्ण खर्च, एम एस सी पर्यंतचा खर्च, म्हणजे गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी खूप चांगली गोष्ट आहे, हे पाच वर्षांचा पूर्ण खर्च सुद्धा गव्हर्नमेंट करते. कारण गव्हर्नमेंटला प्युअर सायन्समध्ये एंट्री करून एक चांगले सायंटिस्ट आपल्याला देशाला मिळावे हा त्याच्या मागचा हेतू आहे. जे तुम्ही सायंटिस्ट बद्दल बोलले त्याबद्दल हा एक उपक्रम गव्हर्नमेंटचा होता मागच्या वर्षीपर्यंत, आता यावर्षी आहे की नाही आता मला एक्झॅक्टली त्याबद्दल माहिती नाही.
सर, जसे की आता आपण दहावी बा दहावी नंतरचं जे अकरावी बारावी नंतर तर बोललोच, आर्ट्स असतील, कॉमर्स असतील, सायन्स असतील, दहावी झाल्यानंतर डिप्लोमा कोर्सेस आहेत, त्याच्यावर काय सांगाल आपण?
बरोबर. डिप्लोमा कोर्सेस पण बरेच आहेत सर. आता विद्यार्थ्यांना फक्त डिप्लोमा म्हटलं की एक पॉलिटेक्निक म्हणजे इंजिनिअरिंगच्या अगोदरची ब्रँच एवढंच माहिती आहे. याच्यामध्ये डिप्लोमाचे बरेच कोर्सेस आहे. डिप्लोमा इन बिझनेस मॅनेजमेंट पण अवेलेबल आहे, डिप्लोमा इन कम्प्युटर मॅनेजमेंट आहे, त्यानंतर डिप्लोमाचे सर्टिफाईड कोर्सेस पण आहेत, त्यानंतर बरेचसे लँग्वेजेस शिकण्याचे पण डिप्लोमा आहेत, वेगवेगळ्या लँग्वेजेस शिकण्याचे. त्यानंतर डिप्लोमाचे कोर्सेस, डिप्लोमा मास कम्युनिकेशनचा पण डिप्लोमा आहे. त्यानंतर डिप्लोमा, हा येस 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 मी आता थोड्या वेळापूर्वी बोललो होतो, diploma in laboratory technology, laboratory laboratory technician असा एक डिप्लोमा आहे.
लॅब.
तो पण मला एक माझा एक विद्यार्थी आहे तो करतोय कोर्स, त्यामुळे मला ती माहिती पडली. बरेचसे डिप्लोमा कोर्सेस आहे सर की ज्याच्या नंतर तुम्ही डिग्रीला पण ऍडमिशन घेऊ शकता किंवा ते डिप्लोमा कोर्सेस करून तुम्हाला चांगल्यापैकी जॉब मिळू शकतो. बऱ्याचशा पालकांना किंवा विद्यार्थ्यांना याच्या संदर्भात माहितीच नसते. आज रोजी आपल्याजवळ इंटरनेट अवेलेबल आहे, तुम्ही बऱ्याचशा या कोर्सेसची माहिती मिळवू शकता. मला पण खूप साऱ्या कोर्सेसची माहिती असेल असं नाही, पण अजूनही याच्या व्यतिरिक्तही बरेचसे डिप्लोमा कोर्सेस आहे की जे करून तुम्ही आणखी पुढे जाऊ शकता.
सर, जसं की आता आपण डिप्लोमा बद्दल बोललो, I T I एक खूप मोठा नॉर्मल जे ॲव्हरेज लोक आहेत त्यांच्यासाठी खूप मोठं ते एक साधन आहे शिक्षणाचं, की जेणेकरून I T I करून कंपनीमध्ये जॉब करणं किंवा इतर लवकर आपली परिस्थिती सांभाळून घेणं, त्याच्यावर काय बोला, स्पष्टीकरण काय?
बरोबर बरोबर. सर, I T I बद्दल मी सांगण्याचं म्हणजे मी बऱ्याच जणांना सांगतो की जर तुम्हाला I T I त्या विद्यार्थ्याने करावा की जो एकतर परिस्थितीने खूप हलाखीच्या परिस्थितीतून राहतोय आणि जो फर्स्ट जनरेशन आहे त्याला क्विक नोकरी, काही विद्यार्थ्यांना पालकांचं क्षेत्र हरवलेलं असतं, अशांना जर लवकर नोकरी पाहिजे असेल तर त्यांनी पटकन I T I करावा. चांगले पर्सेंटेजवर पण I T आयला नंबर गव्हर्नमेंटला लागू शकतो. जर गव्हर्नमेंटला लागला I T I करून ते त्यांना जर लवकर जॉब पाहिजे असेल तर त्यांनी I T I करावा, हे माझं मत राहील.
सर, जसे की आपण एक चर्चा जर करायला गेलो की कन्फ्युजन आजच्या लेकरांना म्हणजे इंटरनेट तर झालेलं आहे, मात्र इंटरनेटवर पण ते चेक करत आहेत, बरेचसे सोशल साईट्स आहेत, पण कन्फ्युजन खूप मात्र नेमकं त्यांना निर्माण झालेलं आहे की आपली बेसिक आपण कोणत्या क्षेत्रात निवडायचं आहे. आता बरेचसे लोक जे आता सोळाच्या वयामध्ये जर आपण दहावी सांगितली की सोळा वर्षाच्या वयामध्ये तो दहावी पास होतो, पण मात्र त्याच्याकडे कोणतं एम नसतं समोर की आपण कोणत्या क्षेत्रात जायचं.
बरोबर बरोबर.
मग जसं की आपण सांगितलं की तो पहिले सायन्स करतो, मग आर्ट्सला जातो, मग आर्ट्स करतो, मग त्याच्याकडे सायन्सकडे जाण्यासाठी काही चान्स नसतं. ते कॉमर्स केल्यानंतर तो आर्ट्सला जाऊ शकतो पण सायन्सला नाही जाऊ शकत. तर त्याच्यासाठी त्यांना कसं पर्याय निवडावा पहिले?
हा एकदम खूप चांगला प्रश्न विचारला साहेब तुम्ही. वयाच्या सोळाव्या वर्षी आपल्याला निवड करण्याची क्षमता आपली विकसित झालेली नसते, म्हणूनच वोटिंगचा अधिकार आपल्याला अठरा दिलेला आहे. हे पालकांना पण कळत नाही, मुलांना पण कळत नाही. मुलं मुलांना कळत नाही तर ते त्यांना पालकांनी व्यवस्थित गाईड देणे हे खूप महत्वाचं, याच्यामध्ये खूप मोठा रोल प्ले करतो. मुलांचं आणि पालकांचं जे कम्युनिकेशन आहे ते तेवढं तेवढं बॉन्डिंग, कम्युनिकेशन म्हणण्यापेक्षा बॉन्डिंग तेवढं असावं. मुलं आजकाल जनरली काय करतात की माझा मित्र या क्षेत्रात चाललाय म्हणून मी त्या क्षेत्रात चाललो, हे मुलांनी शंभर टक्के टाळावं. मी तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना आवाहन करेल की तुम्ही माझा मित्र या फील्डकडे चाललाय म्हणून मी पण तेच करावं असं करू नका. तुम्हाला स्वतःला मनापासून काय वाटतंय, तुम्हाला आतून आवाज काय येतोय त्याचा विचार पहिले करा, त्यानंतर तुम्ही डिसाईड करा की आपल्याला कोणत्या फील्डला जायचंय. तुम्ही जोपर्यंत एम अम्बिशन तुमचं डिसाईड होणार नाही, एम अम्बिशन तुमचं डिसाईड होणार नाही तोपर्यंत आपण त्या मार्गाने जाऊ शकत नाही. तर हे काम त्यांच्या पालकांचं आहे आणि पालकांनी पण आपल्या पाल्याच्या लिमिटेशन्स ओळखून घ्याव्या. एखाद्या विद्यार्थ्याला एक काठावर पास झालेला विद्यार्थी असतो आणि पालक अपेक्षा करतो की सर याने जेई करावी, नीटची एक्झाम द्यावी म्हणजे तो एमबीबीएस बना व्हावा, किंवा आता एक नवीन फॅड आलेला आहे सर, माझ्या मुलाला एनडीए ला जायचंय. एनडीए बद्दल माहिती बऱ्याच जणांना नाहीये. N D A National Defence Academy, National Defence अकॅडमीमध्ये तुम्ही लेफ्टनंट कर्नल कॅप्टनच्या पदावर जाणारे विद्यार्थ्यां जाणार आहात आणि तुमचा नववी दहावीचा जो पर्सेंटेजचा स्कोअर पाहिला तर तो अगदी पन्नास पंचावन्न साठ टक्के दिसतो आहे.
Academy.
तुम्ही त्या दृष्टीने आतापर्यंत अभ्यास केलेला नाहीये. दोन दोन वर्षामध्ये तुम्हाला किती अभ्यास करावा लागेल याचा तुम्ही पहिले अंदाज घ्यावा आणि मग तुमचं ते फील्ड निवडावं. मी असं म्हणणार नाही की असा विद्यार्थी काही करू शकत नाही, परंतु जर अशा विद्यार्थ्याकडून ते एम अचीव्ह नाही झालं तर ते फ्रस्ट्रेशनमध्ये जाण्याचा जास्त संभव असतो. तुम्ही बघत असाल की कोटा या शहरामध्ये सर्वात जास्त आत्महत्या होत आहे. तर मी तरी याला जबाबदार नव्वद टक्के पालक आणि दहा टक्के विद्यार्थी सांगेल. मला असं वाटतं तुम्ही जर त्याच्यावर जास्त बर्डन नाही टाकलं, जर त्याच्यावर जास्त बर्डन तुम्ही तुमच्या पाल्याच्या लिमिटेशन ओळखून घेतलंय की हा विद्यार्थी आपला जो पाल्य आहे हा त्या लेवलचा कॅपेबल आहे की नाही, जर तुम्ही जर ओळखून घेतलेला असेल तर त्या पाल्याला भीती वाटणार नाही. तो भीती पोटी आणि नैराश्य पोटीच आत्महत्या करतो. तर मला असं वाटतं की पालकांनी मुलांच्या पण लिमिटेशन्स ओळखून घ्या की समजा बेटा सक्सेस नाही मिळालं, नो प्रॉब्लेम, आपण दुसरीकडे काहीतरी करूया, पण तू हेच केलं पाहिजे असं बंधन पालकांचं पाल्यावर नसावं असं मला वाटतं सर.
हे खूप महत्वाचं सर आपण सांगितलं की आजच्याच तारखेला जर आपण बघितलं गेलं की जे पॅरेंट्स आहे ते प्रेशर करतात की तुला हेच करणं आहे आणि तो त्याच्या माध्यमातून तो अचीव, जर तो बरेचसे कमी लोक आहेत ते अचीव करू शकतात, पण बाकीचे बरेचसे असे लोक आहेत ते तिथपर्यंत पोहोचत नाही आणि डिप्रेशनमध्ये जातात आणि त्यांचं करिअर उद्ध्वस्त होतं.
येस, बरोबर.
सर अजून एक याच्यामध्ये एक असा एक प्रश्न आहे, पॅरेंट्स बद्दलच मी बोलेल की पॅरेंट्स लोक आजचे म्हणजे जर ती पिढी बघितली आपण तर आजचे जे पिढी आहे, जी मागची जी पिढी आहे ते शिकलेले नाही आहेत, मग त्यांच्यामुळं ते प्रश्नचिन्ह सगळ्यात मोठं आहे, त्याला माहितीच नाही की आपल्या लेकरांना कोणत्या क्षेत्रात टाकायचं. त्या त्या पॅरेंट्स बद्दल काय बोलणार आपण, त्यांना कसं आपण मार्गदर्शन?
सर आता दोन प्रकारचे पॅरेंट्स आज रोजी आहे. आताचे जे पॅरेंट्स आहे समजा याच्यात नव्वद टक्के म्हणजे तुम्ही आम्ही असताना, आता माझे वडील आठवी शिकलेले होते, तुम्ही आम्ही असतानाची पिढी वेगळी होती, पण आताची जी पिढी आहे त्यात नव्वद टक्के पालक हे शिक शिकलेले आहेत. म्हणजे मोस्ट ऑफ पालक आता ग्रॅज्युएट आहेत. तुमच्या आमच्या पिढीच्या वेळेस आपले आई वडील एवढे शिक्षित नव्हते, परंतु जे अशिक्षित पालकांचे आजही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी आमच्यासारख्या शिक्षकांकडे कधीही यावं किंवा जे शिकलेले आहेत त्यांच्याकडे यावं, त्यांच्याकडून त्याचं मार्गदर्शन घ्यावं की सर आम्हाला काय करता येईल. त्यांनी त्यांच्या मित्रांच्या कलेने, म्हणजे त्यांचा मित्र ज्या फील्डला जातोय तिथे न जाता जिथे शिकलेले आहेत, तुमच्या वडिलांचे मित्र असू शकतात, आई वडिलांचे मित्र किंवा आपल्या फॅमिली रिलेशनमध्ये असू शकतात, किंवा नाही तर तुम्ही कुठल्याही शिक्षकाकडे जा. शिक्षक हा व्यक्ती असा आहे साहेब की तो प्रामाणिकपणेच उत्तर देणार प्रत्येक विद्यार्थ्याला, त्याचं भलं व्हावं हेच त्याची अपेक्षा असेल तर त्याने कुठल्याही शिक्षकाकडे यावं, त्यांनी विचारावं की आम्हाला कोणती फील्ड निवडता येईल किंवा आम्ही काय करू शकतो, आम्हाला या, या लेवलचे पर्सेंटेज आलेले आहे सर, आमचं आमची इच्छा हे करण्याची आहे, तर त्यासाठी आम्ही आता काय करावं, ते त्यांनी ज्याला प्रॉपर नॉलेज आहे त्याच्याकडून जाऊनच मग करिअर निवडावं असं मला वाटतं.
सर, एक माझा शेवटचा प्रश्न आहे.
येस
आपण आपल्या मार्फत आपण वीस वर्षापासून या क्षेत्रात कार्यरत आहेत.
हो सर,
आपण मॅथ्सची ट्युशन्स या ठिकाणी आपण घेतात, अकॅडमी आपण चालवतात.
हा
आपल्या करिअरबद्दल थोड्या पाच मिनिटात मी तुम्हाला विचारेल की आपण हे क्षेत्र कसं निवडलं, आपली आवड याच्यामध्ये कशी आली आणि आपण म्हणजे जसं दहावी झाल्यानंतर कसं तुम्ही निर्णय घेतला, थोडंसं आपल्या करिअरबद्दल सांगा.
ओके ओके. सर हुशार तर नाही म्हणणार मी, पण मी शाळेमध्ये एक ठीकठाक विद्यार्थ्यांपैकी एक होतो. शाळेतल्या एक चांगल्या टॉप फाईव्ह टॉप टेन विद्यार्थ्यांमध्ये मी दहावीपर्यंत होतो. अकरावी बारावीचं शिक्षण माझं केनारखेडे विद्यालयात झालेलं आहे. त्यानंतर नाईन्थ पासूनच माझं मॅथमॅटिक्समध्ये इंटरेस्ट निर्माण होऊन गेलेला होता. अकरावी बारावीत सुरुवातीला मी डगमगलो की आपल्याला इंजिनिअरिंगला जायचं किंवा अजून दुसऱ्या काही क्षेत्रात जायचं का, परंतु घरची परिस्थिती खूप हालाखीची होती. वडील पण एकदम मजुरी करणारे होते, आई नॉन ग्रँटेड शिक्षिका होती एका संस्थेमध्ये. हालाखीची परिस्थितीमधून आम्ही बाहेर पार पडत होतो. तर मग मी जसं बारावी पासआउट झालं तसं मग मी डिसाईड केलं की आपण, माझा एरिया ऑफ इंटरेस्ट मॅथमॅटिक्स होता, तर मग मी ठरवलं की आपल्याला B S C specialisation in mathematics करायचं. सर तुम्हाला आश्चर्य वाटेल आता की मी बारावी जस्ट पासआउट झालो आणि त्याच वर्षी, ज्या वर्षी मी बारावी पासआउट झालो, मी फर्स्ट इयर बी एस सीला असतानाच बारावीचे क्लासेस स्टार्ट करून टाकले होते. आणि मग बारावीच्या त्या माझ्याच ओळखीच्या चार पाच विद्यार्थ्यांना घेऊन फ्री ऑफ चार्ज की तुम्हाला मी शिकवतो, तुम्ही या, असे चार पाच विद्यार्थ्यांना घेऊन क्लासची स्टार्ट केली. नंतर मग सेकंड दुसऱ्या वर्षी मग ही बारावीचे विद्यार्थी, मग यांनी काही सांगितलं की सर असे असे शिकवतात, काही पाच सात मुलं अजून जमा झाले. मग असं करून अकरावीची बॅच स्टार्ट केली. दोन हजार तीन दोन हजार चारला बारावीची दुसरी बॅच बाहेर पडली. मग मी दोन हजार चार ते दोन हजार सहा, दोन हजार चारला मी B S C pass out झालो नाटा कॉलेजमधून आणि दोन हजार चार दोन हजार सहा मी M S C M J कॉलेजला केलं. त्या दरम्यानही माझे क्लासेस चालू होते.
दोन हजार सात दोन हजार आठ सात पासून मी प्रोफेशनली या फील्डमध्ये उतरलो दोन हजार सात पासून, की आता आपल्याला क्लासेस या फील्डमध्येच जायचं आहे. मग दोन हजार सात पासून मी क्लासेस चालू केले. दरम्यान दोन हजार आठला मी आपलं भुसावळचं प्रख्यात महाविद्यालय नाटा कॉलेज येथे सी एच बी तासिका तत्वावर प्राध्यापक म्हणून मी जॉईन केलं. दोन हजार आठ ते दोन हजार चौदा मी वरिष्ठ महाविद्यालयात सिनियर कॉलेजला प्राध्यापक म्हणून काम केलं. दोन हजार चौदा पासून तर दोन हजार बावीस पर्यंत मी नाटा कॉलेजलाच, ज्युनियर कॉलेजलाच शिक्षक म्हणून काम केलं. मग दोन हजार बावीस नंतर थोडं माझे जे पद होतं, मी ज्या पदावर काम करत होतो त्याला नॉन ग्रँट होतं, ग्रँट येईल नाही येईल शाश्वती नव्हती. थोडे माझे फिजिकल इश्यू पण होते, कारण माझे कोचिंग क्लास चालायचे चार चार पाच पाच तास. मग मी दोन हजार बावीसला कॉलेजला रिझाईन दिलं आणि आता फुल फ्लेजमध्ये फक्त कोचिंग क्लासेस चालवतो सर.
सर, जे दहावी बारावीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना शेवटचा संदेश काय देणार?
मी याच्या अगोदर पण सांगितलं विद्यार्थी मित्रांनो की तुमचा मार्ग निवडताना फक्त माझा मित्र म्हणतोय म्हणूनच तो मार्ग निवडू नका, त्याच्यावर चारही डायमेन्शनने विचार करा आणि मग ठरवा की आपल्याला कोणत्या फील्डमध्ये जायचं आहे. आणि पालकांना हात जोडून विनंती आहे की आपल्या विद्यार्थी आपल्या पाल्यावर कुठल्याही प्रकारचं बर्डन तुम्ही टाकू नका की तुला हेच करावं लागेल आणि हे केलं तरच तू काहीतरी आयुष्यात करू शकशील. नापास झालेल्या विद्यार्थ्यांबद्दल एक पुस्तक छापलं गेलेलं आहे, तुम्ही जर पाहिलं तर तर त्यांनी सुद्धा खूप काही करून दाखवलेलं आहे आयुष्यामध्ये. कमी मार्क पडले म्हणून आपल्या विद्यार्थी आपल्या पाल्यावर तुम्ही रोष ओढावून घेऊ नका असं मला वाटतं. हा, ऑफकोर्स मार्क हे तुमचा एक पहिलं सर्टिफिकेट राहील फक्त. आफ्टर that mark तुम्हाला किती आहे, ज्यावेळेस तुम्ही प्रोफेशनली फील्डमध्ये उतराल त्यावेळेस तुम्हाला तुम्ही किती पर्सेंटेज तुम्हाला मिळालेले आहे, तुमचे मार्क कोणी विचारणार नाही. मी एक वीस वर्षापासून टीचिंग प्रोफेशनमध्ये आहे, आजपर्यंत मला एकाही पालकाने किंवा विद्यार्थ्याने विचारलं नाही की सर तुम्हाला अकरावी बारावीला किती मार्क होते, सर तुम्हाला बीएससीला किती मार्क होते आणि सर एम एस सीला किती मार्क होते. तुमचं अल्टिमेटली तुमचं फक्त नॉलेज काम करतं. मित्रांनो, फक्त नॉलेज घेण्यासाठी शिका, मार्कांसाठी शिकू नका. आजचा विद्यार्थी हा परीक्षार्थी बनलेला आहे, तो परीक्षा देण्यासाठी शिकतो. तर तुम्ही तसं न करता नॉलेज म्हणून शिका, तुम्हाला मार्क आपोआप येतील. मी माझ्या प्रत्येक विद्यार्थ्याला सांगतो की तुम्ही नॉलेज घेण्यासाठी शिका, शिक्षण घेण्याचा आनंद घ्या. जसं आपण आपल्याला आवडती भाजी किंवा पोळी जी असेल ती एकदम आनंदाने खातो, तसं शिक्षण पण आनंदाने घ्या आणि ते चघळून चघळून त्याचा आस्वाद घ्या, तर तुम्हाला निश्चित आनंद मिळेल. आणि तुम्हाला ज्या फील्डमध्ये आवड आहे त्याच फील्डमध्ये करिअर करा, तुम्हाला सक्सेस शंभर टक्के मिळेल, हे लक्षात ठेवा.
सर, आपलं खूप खूप धन्यवाद सर. आपण वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओला तुम्ही आपण भेट दिली, आपण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, त्याच्याबद्दल आम्ही M H nineteen न्यूजबद्दल आपलं धन्यवाद.
Thank you, thank you very much. M H nineteen न्यूजचे पण खूप खूप आभार, धन्यवाद.
तर मित्रांनो, आपला जो मुद्दा होता आजचा आहे की जे आपल्याला शिक्षणासंदर्भात आपल्याला जे मार्गदर्शन घ्यायचं होतं, त्यासाठी आपण जितेंद्र पाटील सरांना आपण बोलवलेले होते. मॅथ्स लाईफ अकॅडमीचे ते या ठिकाणी संस्थापक आहेत, कोच कोचर आहेत. तर असेच आपले एपिसोड्स आम्ही विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्यांसाठी आम्ही बनवणार आहोत, कारण की आपले जे करिअर निवडत असताना कोणतं त्यांना फॅकल्टी या ठिकाणी निवडायची आहेत, सरांना बऱ्यापैकी चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. पालकांना विद्यार्थ्यांवर प्रेशर टाकू नये, कारण की त्यांचे मेंटली डिस्टर्ब त्यांना करू नये, असे बरेचसे त्यांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, असेच एपिसोड आम्ही तुमच्यापर्यंत आणणार आहोत. आपण एम एच नाईन्टीन न्यूज सोबत जुळलेले राहा, बघत राहा M H nineteen news. Bureau chief Joyeb Sayyad सोबत मी श्रीकांत वानखेडे. धन्यवाद.